आताच विशाल भाऊंचं सुद्धा आगमन झालेलं आहे. कृपया करून भाऊंनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी सर्वांनी.
विशाल भाऊ भोळे यांचं आगमन झालेलं आहे. माननीय कैलास आप्पा यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. कैलास आप्पा आहे ना जागा आहे ना? आता लवकरच.
हर हर. माझं नाव विशाल सुरेश भोळे. आपल्या जळगाव शहराचे जे लाडके आमदार आहेत त्यांचा मी मोठा मुलगा आहे. आणि वेळेअभावी आणि शहराच्या वाढलेल्या आपल्या हद्दीनुसार आपलं शहर हे सगळीकडून आता मोठं झालेलं आहे. तर त्या वेळेअभावी माझे वडील स्वतःच इथे येणार होते, पण त्यांना ते काही शक्य नाही झालं. आज त्यांची प्रचार फेरी चालू आहे विविध भागांमध्ये शहरामध्ये. घेऊन मी आलेलो आहे तुमच्याकडे. तो निरोप मला तुमच्याकडे भारतीय जनता पार्टीने, माझ्या वडिलांनी तो निरोप तुम्हाला द्यायला सांगितलेला आहे. त्यांच्या वतीने मी आलोय.
बोला प्रभु विश्वकर्मा भगवान की, कहो दिल से.
राजू मामा फिर से.
काय सांगणार विशाल भाऊ, आज सुतार समाजाच्या लोकांनी आज तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे?
आपण येत्या जळगाव शहरामध्ये सध्याच्या सगळ्या परिस्थितीमध्ये बघतोय की विधानसभा 2024 निवडणुकीची प्रचाराची सुरुवात बऱ्यापैकी झालेली आहे आणि येत्या 20 तारखेला मतदानसुद्धा आहे. तर ह्या अनुषंगाने सुतार समाज जो नेहमीच मागचे कित्येक वर्ष आमच्या सोबत आहे, माझ्या वडिलांच्या सोबत आहे, आपले आदरणीय राजूमामा भोळे यांच्या सोबत आहे, तर तसाच जाहीर पाठिंबा त्यांनी यंदाही भारतीय जनता पार्टी व माझे वडील सुरेश दामू भोळे राजूमामा यांना परत एकदा संगम मतानी आणि सगळ्यांनी सोबत दर्शवलेलं आहे. याबद्दल पूर्ण समाजाचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि जसेच आपले विश्वकर्मा देवता जशा योजनांनी किंवा जशा आधुनिकतेने त्यांनी मागच्या काळामध्ये, त्यांच्या युगामध्ये, त्यांच्या वेळेमध्ये ज्या पद्धतीने कामं काही केलेले आहे, तशाच प्रकारचे वेगवेगळे आपले उपक्रम आम्ही घेऊन शहरामध्ये आमची कुठली ना कुठली विकास कामांची जी एक जोड आहे ती आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यांच्या आशीर्वादाने मला असं वाटतं की समाजाच्या, सुतार समाजाच्या आशीर्वादाने वडिलांना ह्या वर्षी बऱ्यापैकी चांगला आशीर्वाद भेटेल आणि ते भरघोस मतांनी विजयी होतील. धन्यवाद.
निवेदन.
काय खाली उतर एक मिनिट.